राम राम, जय खानदेश. दरवर्षाप्रमाणे तुमले दसरा आणि दिवाळीने ऍडव्हान्स मा मंगलमय शुभेच्छा. यंदा पण दसरा दिवाळीनी खरेददारीनी तयारी जोरमा चालू असेल, तुमने माहिती आहे मला. मागला वर्षाप्रमाणे ह्या वर्षाले बी तुमनासाठी आपला एसी फौजी ट्रॅक्टर शिरपूर एसनी खास धुळे आणि जळगाव जिल्हासाठी जबरदस्त धूमधडाका ऑफर आणले. तुमले ऐकीसन चक्करी लागी म्हणून काहीतरी धरी ठेवा. तुमले माहिती आहे, एसी कंपनी आहे आपली स्वदेशी कंपनी आहे, कुठली बाहेरनी कंपनी नाही आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ह्या कंपनीनं ट्रॅक्टर आपली इंडियन आर्मी बी वापरस. ते ना मागलं कारण म्हणजे ह्या ट्रॅक्टर मायलेज सोबत ताकदले बी एक नंबर आहे, त्याबरोबर अगदी झिरो मेंटेनन्स. म्हणून आपला फौजी पांडुरंग पाटील शेतकरीच करता या वर्षाले तुम्हाला परिवारले काम महिना असं बंफर बक्षीस ठेवले. आता काय ऑफर तर मग चला. एसी पंचावन्न एच पी ट्रॅक्टर सोबत हिरो कंपनीनी एच एफ डिलक्स बाईक किंवा हिरो कंपनीने डेस्टिनी स्कूटर बिलकुल फ्री. आणि ट्रॅक्टरनी किंमत बी बाकीना ट्रॅक्टरच ना किंमत पेक्षा बिलकुल कमी, ते बी फक्त पाच टक्का जीएसटी सोबत. म्हणजे वैयक्तिक माले तर नाही वाटत की हा माणूस काही कमावासाठी किंवा स्वतःना स्वार्थासाठी बिझनेस करत असेल. त्यात एकच म्हणतस, आपला शेतकरीना फायदा तो मना फायदा. जय जवान जय किसान. म्हणून म्हणतस ना, एसी ज्यांच्या दारी लक्ष्मी त्यांच्या घरी. म्हणजे कमी किंमत मा ट्रॅक्टर तर भेटावच आहे तुमले, पण डिझेल वावासाठी एच एफ डिलक्स सारखी गाडी बी फ्री भेटावे, नाही तर मग ताईसाठी स्कूटी. दोन्हीच पैकी तुमले पटी ती गाडी लिहा ना शेख आणि धुमधडाका ऑफर. तुम्ही नेमकी वाट कसानी देखील राहणार अरे आपला फौजी ट्रॅक्टरला आजच भेट द्या आणि अजून माहितीसाठी या नंबरवर लगेच कॉल करा. जय खानदेश.
शाबास.